आता सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे Madha मतदारसंघाचा भाजपचा तिढा अखेर सुटला आहे. Madha मतदारसंघातून भाजपकडून रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार भाजपने आपली यादी जाहीर केली आहे आणि यामध्ये रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. खरं तर आपण गेल्या बऱ्याच दिवसांपासून चालू असलेल्या घडामोडींचा आढावा घेतला तर Madha मतदारसंघ हा महाराष्ट्रातील सगळ्यात पेचात सापडलेला मतदारसंघ आहे अशी चर्चा सुरू झाली होती. कारण कोणाला उमेदवारी मिळणार बरेच जण इच्छुक होते, अगदी भाजपकडून सुद्धा आणि राष्ट्रवादीकडून सुद्धा. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत उत्सुकता होती. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार केला तर याच्या आधी Sharad Pawar हे स्वतः निवडणूक लढवणार होते Madha मतदारसंघातून, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा Madha हा बालेकिल्ला राहिला आहे. परंतु Sharad Pawar यांनी ऐनवेळी माघार घेतली आणि मग त्याच्यानंतर प्रभाकर देशमुख आणि संजय शिंदे यांचं नाव पुढे आलं. राष्ट्रवादीचा पेच सुटला जेव्हा संजय शिंदे यांच्या नावाची घोषणा झाली आणि त्यानंतर मात्र भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न उभा राहिला. खरं तर रणजितसिंह मोहिते पाटील म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र आणि राष्ट्रवादीचे नेते यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर मात्र भाजपकडून त्यांनाच उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू झाली. परंतु रणजितसिंह मोहिते पाटील यांचं नाव नंतर मागे पडलं आणि त्यांचे वडील विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीचे विद्यमान माढ्याचे खासदार आहेत, त्यांचं नाव पुढे आलं आणि जवळजवळ कार्यकर्त्यांमधून सुद्धा विजयदादा यांना उमेदवारी देण्यात यावीत असं म्हणणं होतं. परंतु विजयसिंह मोहिते पाटील हे स्वतः सुद्धा त्यांनी पत्रकारांशी बोलताना जर भाजपकडून उमेदवारी मिळाली तर निवडणूक लढू असं सांगितलं. मात्र त्यानंतर एक पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक-निंबाळकर हे दोघेही एकत्र पत्रकारांशी संवाद साधत होते. त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा भाजप ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करू तर रणजितसिंह नाईक-निंबाळकर हे भाजपचा उमेदवार विजयदादा ठरवतील असं सूचक विधान केलं होतं. त्यामुळे कुठेतरी ही उमेदवारी विजयसिंह मोहिते पाटलांना मिळणार की रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना मिळणार याविषयी पेच होता, परंतु तो पेच आज सुटला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर भाजप कर्मियांना त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राला मिळाले की अखेर माढ्यातून भाजपकडून रणजितसिंह नाईक-निंबाळकर हे उभे राहणार आहेत. खरं तर रणजितसिंह नाईक-निंबाळकर हे गेल्या दोन महिन्यांपूर्वीच म्हणजे महिन्याभराच्या कालावधीपूर्वीच काँग्रेसचे सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष झाले होते. ते काँग्रेसकडून काम करत होते, पण ऐन निवडणुकीच्या धामधुमीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे कुठेतरी माढ्यातून उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला अशी चर्चा सुरू होती आणि खरं तर या चर्चेला आता पूर्णविराम मिळालाय, कारण माढ्याची उमेदवारी ही रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना अखेर भाजपकडून जाहीर झाली आहे. त्यामुळे आता माढ्यामध्ये खरं तर राष्ट्रवादीकडून संजय शिंदे आणि भाजपकडून रणजितसिंह नाईक-निंबाळकर अशी लढाई होणार आहे आणि या लढाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आपला बालेकिल्ला ठेवण्यात यशस्वी ठरतो की राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आता भाजप हिसकावून घेणार तो ही रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांच्या रूपाने, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा.
आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.